नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे बुधवार, तर उद्या आलेले आहे संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत करतो. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या सेवा आणि उपायही आपण या दिवशी करत असतो. तर आपल्या आयुष्यातली संकटे, आपल्या समस्या, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तर या आपण सेवा करत असतो, या हे उपाय करत असतो. तर या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेत असतात आणि त्यामुळे या दिवशी आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते आणि लवकरात लवकरही मिळते. तर गणपती बाप्पांची कृपादृष्टी ही आपल्यावर राहते. तसंच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे आपल्या घरातील दरिद्री नष्ट होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छाही पूर्ण होतील. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संकष्टीच्या दिवशी आपल्याला या या एका झाडाचे एक पान आणायचे आहे. तर तुमची खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे माता लक्ष्मीचीही तुमच्यावर कृपादृष्टी असते, तसेच गणपती बाप्पांचीही कृपादृष्टी असते. तसेच तुमच्यावर आर्थिक संकट असेल तर तेही कमी होण्यास मदत होते. तसेच घरा घराजवळ घरावर जर वारंवार संकट येत असतील तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे आणि त्यामुळे तुमच्यावर येणारे संकट, विघ्न ते दूर करण्याचे काम करतात. तर त्यांची मनोभावे जर पूजा केली, सेवा केली तर नक्कीच ते आपल्या आपल्यावर येणारे सर्व संकट ते दूर करतात. तर बघा, काही झाडे ही अशी आहेत की त्यामध्ये दैवी शक्ती आहे आणि ही झाडे घराजवळ असतील तर खूप शुभ मानली जाते. तर या झाडांमुळे घरामध्ये सकारात्मकतेचा संचार होतो आणि देवी देवतांनाही ही झाडे प्रिय असतात. तर अस तर असंच एक झाड हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, तर जास्वंदीचं झाड. तर या जास्वंदीच्या झाडाचं फूल हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. तर या जास्वंदीच्या झाडाचेच आपल्याला एक पान उद्या घरामध्ये आणायचे आहे. तर लाल जास्वंदीच्या झाडाचे आपल्याला पान आणायचे आहे. तर हे पान चांगलं पाहून आणायचं आहे, खराब झालेलं नसेल खराब झालेलं असेल तर ते आणू नका. तर स्वच्छ आणि चांगलं पान पाहिजे. तर हे ते आणल्यानंतर, घरामध्ये आणल्यानंतर ते धुवून घ्या, स्वच्छ करा आणि त्यानंतर सकाळी पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी बसायला आसन घ्या आणि त्यानंतर थोडंसं कुंकू घ्या आणि ते ते कुंकू थोडंसं ओलं करून घ्या आणि त्या जास्वंदीच्या पानावर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला कुंकवाने त्या पानावर लिहायची आहे.
तर समोरच्या बाजूने आपल्याला ही इच्छा लिहायची आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्या, त्यामध्ये अख्खे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावरती आपल्याला हे पान ठेवायचे आहे. तर त्याचा देठ हे बा बाप्पांकडे करावं अशा पद्धतीने आपल्याला हा पान त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर एकवीस दुर्वांची एक जुडी घ्या आणि ती आपल्या उजव्या हातामध्ये ठेवा आणि ती हातामध्ये ठेवूनच आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर दोन वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून झाल्यानंतर तिसऱ्या वेळाही आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि ते झाल्यानंतर लगेच आपल्याला फलश्रुतीही म्हणायची आहे. त्यानंतर गणपती स्तोत्राचेही पठण आपल्याला करायचे आहे. तसेच ही दुर्वांची दुर्वाची जी जुडी आहे तर त्या जास्वंदीच्या पानावर आपल्याला ठेवायची आहे. तर त्याचेही देठ बाप्पांकडे करून अशा पद्धतीने आपल्याला ही दुर्वांची जुडी त्या पानावरती जास्वंदीच्या पानावरती ठेवायची आहे. तर ही सेवा जर तुम्ही सकाळी करणार असाल तर ती दुर्वांची जुडी आणि ते पान संध्याकाळपर्यंत म्हणजे संध्याकाळी चारपर्यंत देवासमोरच आपल्याला ठेवायचं आहे. आणि चार वाजता आपल्याला या पानाच्या खालील जे सा तांदूळ ठेवले आहेत आपण तर त्यातील तांदूळ सात अक्षता आपल्याला घ्यायचे आहे आणि त्या आपल्या सात अक्षता आपल्याला त्या पानावर ठेवायच्या आहे आणि या पानाला त्या पानाला आणि दुर्वाला एकत्रित करून आपल्याला एका पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. तर हे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे का हे तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंतही करू शकता. तर ते गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळी लावायचं आहे आणि नंतर तुमच्या कपाळी लावून तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. तर हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या ज्या काही जी काही इच्छा असेल तर तीही पूर्ण होईल आणि तुमच्या घरातील जी दरिद्री आहे तर दरिद्रीही नष्ट होईल. तर अवश्य उद्या जास्वंदीच्या झाडाचा झाडाच्या पानाचा हा एक उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन घे अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.